किटाळी जंगल रस्त्यावर मोटरसायकलवर वाघाने हल्ला चढवीत दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा जिल्ह्यातील पिंपळगाव सडक येथून शंकरपट पाहून स्वगावी परतत असलेल्या मोटरसायकल स्वारांवर वाघाने हल्ला चढवून जखमी केल्याची घटना किटाळी जंगल रस्त्यावर दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजता दरम्यान घडली आहे. भंडारा जिल्ह्यातील गिरोला जापानी येथील मनोज मेश्राम आणि माधव वलके हे दोघेही पिंपळगाव सडक येथे शंकरपट पाहण्याकरिता आलेले होते. पट संपल्यानंतर दोघेही किटाळीवरून स्वतःच्या गावाकडे परत जात असताना रात्रीदरम्यान किटाळी जंगल रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर त्यांच्या मोटरसायकलीवर हल्ला चढविला. यात दोघेही मोटरसायकलीवरून खाली रोडवर पडले. आरडाओरड करताच वाघाने जंगलाच्या दिशेने पळ काढला. मात्र वाघाच्या हल्ल्यात मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती होताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचाराकरिता रुग्णालयात हलविण्यात आले आहे.